नमस्कार मंडळी, मी सीमा. खेळण्यांची दुकानं तर तुम्ही खूप पाहिली असतील, जिथं सुंदर बाहुल्या, गोंडस टेडी आणि निरागस खेळणी नजरा खेचून घेतात. पण कधी असा विचार केला आहेत का की ह्याच खेळण्यांमध्ये एखादं असं खेळणं दडलं असेल जे फक्त खेळण्यासाठी नाही, तर तुम्हाला आपल्या जाळ्यात अडकवण्यासाठी थांबलेलं असेल? आजची Bhaykatha आहे लबुबू डॉलची. एक अशी भयानक बाहुली जिच्या चेहऱ्यावरची हास्यरेषा कधीही मिटत नाही. ती जिथंही जाते तिथं मागे ठेवून जाते फक्त दहशत, काळोख आणि अंगावर काटा आणणाऱ्या किंकाळ्या. चला तर मग सुरू करूया. पण सांभाळा, कदाचित तुमच्या आसपास अशी डॉल कुठंतरी लपलेली असू शकते. मायरा आईबाबांची लाडकी, एकुलती एक मुलगी. तिने नुकती सातवीची परीक्षा दिली होती. आई बाबा नोकरी करत असल्यामुळे मायरा तिच्या आईच्या आईकडे म्हणजेच तिच्या आजीकडे नेहमी राहत असे. आता परीक्षा झाल्यामुळे ती आजीच्या घरी राहायला आली होती. आजीच्या घरापासून जवळच शॉपिंग मॉल होता. मायरा आजीसोबत नेहमी मॉलमध्ये जात असे. मायराचा वाढदिवस जवळ आल्याने आजी म्हणाली की चल, मला थोडंसं ग्रॉसरी शॉपिंग करायचं आहे आणि तुलाही काहीतरी घेऊ आपण. पण मायराकडे सगळं काही होतं, तिला काय घ्यावं काही समजत नव्हतं. ती थोडासा विचार करून म्हणाली, आजी, सध्या लबुबू डॉलची खूप क्रेज आहे, तू मला घेऊन देशील का डॉल? आजी पण हुशार होती. तिने बघितलं काय आहे ही लबुबू डॉल. थोडी माहिती घेतल्यावर आजीनी आपण दुसरं काहीतरी घेऊयात असं मायराला सांगितलं. मायरा हट्ट करू लागली की बघूयात ना आजी घेऊन, माझ्या सगळ्या फ्रेंड्सकडं आहे ही डॉल. खूप साऱ्या फ्रेंड्स स्कूलच्या बॅगला किंवा पाऊचला लबुबू डॉलचं किचन किंवा डॉल अडकवून येतात. मग काय, मायराच्या हट्टापुढे आजीने माघार घेतली. पण हाच हट्ट मायराला खूप महाग पडणार होता. ठरलं मग त्यांचं, मॉलमध्ये जाऊन डॉल बघायची. मॉल अगदी वॉकिंग डिस्टन्सवर असल्याने चालतच ते तिकडे गेले. 7-7:30 वाजले असतील. खेळण्याच्या दुकानात पाऊल टाकताच दरवाजावरील छोटीशी घंटी टुनकन वाजली. मायरा आत आली. सर्वत्र नवी खेळणी, चमकदार कपड्यातल्या बाहुल्या, मऊसूद सशांची खेळणी, छोट्या बाळांसारख्या दिसणाऱ्या डॉल्स सर्व रांगेत नीट मांडलेल्या होत्या. दुकानाच्या शेवटच्या कोपऱ्यात एका उंच शेल्फवर तिने एक विचित्र बाहुली पाहिली. डोकं अंगापेक्षा मोठं, फाटलेलं व मळकट केसासारखं फर, काचेसारख्या डोळ्यात प्रकाशाऐवजी थंड कटाक्ष, तिच्या चेहऱ्यावर शिवलेल्या धाग्यांनी ओढल्यासारखं अतिमोठं हसू. लबुबू डॉलच होती ती, पण काहीतरी विचित्र होतं तिच्यात. मायरा कुतूहलापोटी हळूहळू पावलं टाकत पुढे गेली आणि दुकानात पूर्ण शांतता पसरली. अचानक बाहुलीचं डोकं किंचित तिरकं झालं आणि मायराच्या डोळ्यांची पापणी लवती न लवती तोच ती बाहुली बसलेली नसून पुढे वाकून तिच्याकडे सरकताना दिसली आणि हळूच आवाज आला.
मला घरी घेऊन चल ना.
तिने इकडे तिकडे बघितले, दुकानात कोणीच दिसेना. आजी कुठे गेली काय माहिती? काउंटरवर सुद्धा कोणीच दिसत नव्हतं. मायराने वळून मागे पाहिलं तर दोन्ही बाजूच्या शेल्फवर सगळ्या लबुबू डॉलच उभ्या होत्या आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर तेच गूढ हसू होतं. मायरा आता पूर्ण ताकदीनिशी बाहेरच्या दरवाजाकडे पळू लागली. तिचं हृदय आता भीतीने एवढ्या जोरात धडधडत होतं की जणू आता ते बाहेर येईल. ती आता दुकानाचा दरवाजा ओलांडून बाहेर रस्त्यावर आली. गार हवा सुटलेली. रस्त्यावर सुद्धा कोणीच नव्हतं. फक्त स्ट्रीट लाईटचा हलका पिवळसर उजेड जमिनीवर पसरला होता. तिने पुन्हा एकदा दुकानाकडे पाहिलं तर दुकानाच्या काचेच्या आतून खूप साऱ्या लबुबू डॉल्स तिच्याकडे डोळे मोठे करून पाहत होत्या. मायराने स्वतःला समजावलं की हे काही सगळं खरं नाहीये, फक्त हा आभास आहे, फक्त भीतीमुळे. ती झपझप पावले टाकत आजीच्या घराकडे चालू लागली. पण चालता चालता कसला तरी वेगळाच आवाज तिला ऐकू येऊ लागला. टक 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 अशी लहान पावलांची चाहूल होती. तसं तिने घाबरत मागे वळून बघितलं तर रस्त्यावर कोणीच नव्हतं. पण रस्त्यावरच्या शेवटच्या लॅम्पपोस्टखाली एक लबुबू डॉल उभी होती आणि तिचं हसू पहिल्यापेक्षा जास्त मोठं भयानक झालं होतं. मायराने आता पळायला सुरुवात केली. आता मागचा आवाज पण वाढला, टक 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 टक. तिने पुन्हा पाहिलं तर दोन लबुबू डॉल होत्या आणि पुन्हा 3, 4, 5 सगळ्या तिच्या मागे छोट्या छोट्या पावलांनी टक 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 करत येत होत्या. त्यांचे काचेसारखे डोळे चमकत होते. मायरा कसं तरी घरी पोचली. दरवाजा लावून घेतला आणि श्वास नियंत्रणात आणायचा प्रयत्न करू लागली. मग तिने खिडकीतून हळूच बाहेर बघितलं तर काहीच दिसत नव्हतं. तिला थोडासा दिलासा मिळाला. पण जेव्हा तिने लिव्हिंग रूममध्ये बघितलं तर सोफ्यावर आधीची तीच लबुबू डॉल बसलेली होती आणि तिच्या आजूबाजूला बाकीच्या सर्व डॉल्स बसल्या होत्या.
आता तर आम्ही घरी आलो आहोत.
अशा सामूहिक कुजबुजीनं रूम भरून गेली. मायराच्या पायाखालून जमीन सरकली. ती मागे मागे चालत रूमच्या कोपऱ्यात जाऊन थांबली. त्या डॉल्स काहीच हालचाल करत नव्हत्या, पण त्यांचे काचेसारखे डोळे मात्र तिच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवून होते. तेवढ्यात मुख्य दरवाजातून मायराची आजी तणतण करत आली. मायरा, तू कुठं गेली होतीस? मी तुला तिकडे किती शोधलं. तुझे आई बाबा पण येतील आता. मला वाटलं एकदा घरी पाहावं, कारण चावी तुझ्याकडेच होती घराची. त्यांनी लिव्हिंग रूमकडे पाहिलं आणि मायरा, एवढ्या डॉल्स कुठून? त्यांचं हे वाक्य पूर्ण व्हायच्या आतच त्या लबुबू डॉल्सने कर्रकन मान वळवून आजीकडे पाहिलं. आजी एकदम थबकली आणि काही क्षणात तिच्या चेहऱ्यावर तेच गूढ असुरी हसू तरळलं.
जसं की त्या सर्व डॉल्सच्या चेहऱ्यावर होतं. मायरा जोरात ओरडली, "आजी, मागे सरक!" पण तोपर्यंत फार उशीर झाला होता. आजीच्या दोन्ही पायांना लबुबू डॉल्सनी घट्ट पकडलं होतं. एका डॉलने आजीचा हात पकडून ठेवला होता. आजीचे डोळेसुद्धा आता काचेसारखे चमकू लागले. आणि आजीने थंड उसासा घेत म्हटलं, "मायरा, आपल्या या परिवारात अजून सदस्य वाढवायचे आहेत." तेवढ्यात तिच्या आईबाबांचंही असंच हसू मायराच्या कानावर पडलं. तिचे आईबाबा मुख्य दरवाजातून आत येत होते आणि त्यांच्या हातातही त्याच लबुबू डॉल्स होत्या आणि डोळे काचेसारखे चमकत होते. आता ती रूम अजूनच त्या डॉल्सनी भरायला लागली. घरातल्या भिंतींमधून, कपाटामधून, अगदी टीव्हीच्या अंधाऱ्या स्क्रीनमधूनही त्या डॉल बाहेर पडू लागल्या. त्यामधली एक लबुबू डॉल साराकडे हात पसरून उभी राहिली व म्हणाली,
आता तू पण हस.
आता साराचं हृदय एवढ्या जोरात धडधडत होतं की तिला त्यापुढे तिच्या श्वासांचाही आवाज ऐकू येईना. चारी बाजूंनी लबुबू डॉल्स तिच्याकडे येत होत्या. त्यांचे छोटे छोटे पंजे, त्यांची छोटी छोटी बोटं आणि ते मोठं अस्वाभाविक हसू. अचानक मायराला काहीतरी आठवलं. तिच्या आजीच्या कपाटात एका छोट्या बॉक्समध्ये एक जुनाट चावी होती. ती चावी स्टोअर रूममधल्या एका मोठ्या जुनाट पेटीची असली पाहिजे. तिने लहानपणी ऐकलं होतं की त्या पेटीत पुरातन मंदिरातील छोटी घंटा व काही वडिलोपार्जित मूर्त्या आहेत. ती विजेच्या गतीने पळाली. चावी घेऊन त्या संदुकीचा दरवाजा उघडला. पाठीमागून छोट्या पावलांचा टक टक आवाज येत होता. मायराने संदुकीत पाहिलं तर आत काही पितळेच्या मूर्त्या व एक छोटी घंटा होती, जी वाईट शक्तींपासून वाचवते असं आजी सांगायची. त्या घंटेवर काहीतरी वेगळंच कोरीवकाम होतं. काहीच विचार न करता तिने ती घंटा जोरात वाजवायला सुरुवात केली. Ton ton ton. आवाज एवढा जोरात घुमत होता की घरात एक सकारात्मक ऊब वाढली. लबुबू डॉलची पावलं थांबली. लिव्हिंग रूममधून आरडाओरडींचा आवाज येऊ लागला. लबुबू डॉल्स एक एक करून मेणासारख्या वितळू लागल्या. आजी व आई बाबा एकदम जमिनीवर कोसळले आणि आता त्यांच्या चेहऱ्यावरचं ते गूढ हसू गायब झालं होतं. डोळे नॉर्मल झाले होते. जेव्हा सगळं संपलं तेव्हा मायराने सुटकेचा निश्वास टाकला. पण जेव्हा तिने ती घंटा वाजवायची बंद केली तेव्हा तिला त्या पेटीत एक छोटी लबुबू डॉल दिसली, जिच्या चेहऱ्यावर तेच असुरी हसू होतं. आणि त्या डॉलनी हळूच म्हटलं,
पुढच्या वेळी घंटेचा आवाज आम्हाला रोखू शकणार नाही.
आता ह्या घटनेला काही वर्ष उलटली आहेत. ती तिच्या आईबाबांकडे राहत आहे आणि आता कॉलेजमध्ये शिकत आहे. अशाच एका अंधाऱ्या रात्री खूप पाऊस पडत असतो आणि ती एकटीच घरात असते. तिचं आजीच्या घरी येणं जाणं खूपच कमी झालं होतं. तिच्या फॅमिलीमध्ये त्या रात्रीचा विषय परत कधीच निघाला नाही. सगळ्यांनी विचार केला की या घटनेला एक वाईट स्वप्न समजून विसरून जायचं. पण मायराला माहिती होतं की ते एक स्वप्न नव्हतं. त्या रात्री पाऊस पडत होता, विजा चमकत होत्या. मायरा तिच्या रूममध्ये एकटीच अभ्यास करत बसली होती. तेव्हा तिला तिच्या कपाटामागून टकटक आवाज ऐकू येऊ लागला. तिचं हृदय क्षणभर धडधडायचं थांबलं. तिला माहिती होता तो आवाज. ती हळूच उठली आणि तिने कपाटाचा दरवाजा उघडला. त्यात एक जुन्या खेळण्याचा डबा होता, ज्याला तिने कित्येक वर्षापासून हातही लावला नव्हता. त्या डब्याचं झाकण आपोआप उघडलं आणि त्यात होती तीच LabubuDoll. आता ती पहिल्यापेक्षा जास्त भयानक दिसत होती. तिचे डोळे लाल चमकत होते. तिच्या पंजांवर जुने रक्ताचे डाग दिसत होते. आणि पाठीमागून अजून एक आवाज आला, टक टक टक. आणि बघता बघता रूमच्या भिंतीतून, फरशांमधून, आरशांमधून खूप साऱ्या लबुबू डॉल्स बाहेर पडू लागल्या. त्यातली एक सगळ्यात मोठी लबुबू डॉल पुढे आली व ती म्हणाली,
तुला वाटलं तू घंटी वाजवशील आणि आम्ही कायमचं संपून जाऊ. आता आम्ही घंटीला घाबरत नाही.
अचानक सगळ्या लाईट्स बंद होतात. फक्त लाल डोळ्यांचा उजेड आणि एक मोठी किंकाळी. सकाळी मायराचे आई बाबा येतात आणि तिकडे सगळ्या डॉल्स बसलेल्या असतात. आणि त्यापैकी एका डॉलच्या चेहऱ्यावर मायराचं हसू दिसतं. फ्रेंड्स, जर तुम्हाला माझ्या गोष्टी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या पुढील Bhaykatha सर्वात वर दिसतील. पुढची Bhaykatha आहे राजस्थानमधल्या कुलधारा या पछाडलेल्या गावातील सत्यघटनेवर. काळजी घ्या. धन्यवाद.